लय दुखतंय काय ते?
हा, लय दुखायला लागले, लय त्रास व्हायला लागला, डोकं तर लय दुखायला लागले.
होय, हं, बर बर, मग मी पहिलं धुणं धुवून घेते आणि मग स्वयंपाक करते.
बर बर चालतंय.
शेजारच्या आजी घरी आहे त्या?
हाय ते.
मग चिवला देते त्यांच्याजवळ.
चालतंय.
आत्या, तुझं लय डोकं दुखतंय का ग?
अगं बाळा, लय डोकं दुखायला लागले ग. काल चिंचा खाल्लेल्या ना, त्यामुळे लय डोकं दुखायला लागले, म्हणून तर तुझ्या आईला काम करायला बोलवलं.
आत्या, मम्मी माझी कशी वाटते ग तुला?
काय नाही बाळा, तुझी मम्मी चांगली आहे की. मी काम करायला बोलवलं लगेच येते तुझी मम्मी.
अगं आत्या, तसं नाही ग, स्वभाव कसा वाटतंय ग?
अगं परी, तुझी मम्मीचा स्वभाव लय भारी आहे. मी स्वयंपाक करायला बोलवलं, स्वयंपाक करायला येते आणि कामात काम चुकारपणा करत नाही. आणि मी अशी भाग्यवान आहे की मला अशी भाऊजाई मिळाली, माहिती का? किती छान आहे ना तुझी मम्मी.
अगं आत्या, तू नशीबवान नाही.
का ग परे, काय झालं? असं का म्हणायला लागली तू?
अगं आत्या, दिसत तसं नसतं, म्हणून तर जग फसत.
अगं परे, तू असं का बोलायला लागली? मला काहीच कळलं नाही, तू असं का बोलायली ती?
अगं आत्या, माझी मम्मी तुझ्या माग काय म्हणते माहिती का?
काय म्हणती ग परे? माझ्या माग काय वाईट साईड बोलती काय?
अगं आत्या, मम्मी सारखी पप्पाला भांडती आणि सारखं म्हणत असती, बहीण दिली दहा फुटावर, आजारी पडली की मला बोलवती.
असं बोलती होय मम्मी?
अगं आत्या, ही तर काहीच नाही, पुढं ऐक.
अजून काय काय म्हणत होती का माझ्याबद्दल? सांग लवकर मला.
अगं आत्या, मम्मी म्हणत असती आजारी बिजारी काय पडत नाही, कामाचा कंटाळा आला की नुसतं ढोंग करते.
परी, अजून काय काय म्हणत होती मम्मी? मला सगळं सांग आत्ताच्या आत्ता. माझ्या पाठीमाग मम्मी पप्पाला काय काय सांगती, लवकर सांग.
अगं आत्या, मम्मी म्हणत असती एक नंबर काम चुकार, अशी तर लयच आहे, कटाळा आला की नवऱ्याला बी जेवाय इथं घेऊन येते, असं म्हणते मम्मी.
बर, येऊ दे माझ्या भावाला संध्याकाळी, दावतेच तुझ्या मम्मीला.